मला लागतंय समाधान आणि अशा तर खातं खोलतोय साहिल एक
ये तिथे नको जाऊ, व्हिडिओ काढते.
आणि बॉल आणि पुन्हा एकदा एक धाव एक धाव पळून काढलेला आहे. धावसंख्या वरती धावसंख्या होती ती दोन.
माझ्या
आला बा बारा काय घेऊनच आला काहीतरी.
आणि साहिलचा हा चेंडू आता तिथे साहिलने सुद्धा एक धाव काढलेली आहे. धावसंख्या होते तीन, बिनबाद तीन. आणि पुचले मारला चेंडू चौकार जातोय. प्रणय पराडकर यांच्या बॅटमधून निघाला चौकार.
सडवली सडवलं विरुद्ध
नंतर नंतर दहाच्या नंतर धावसंख्या होते ती सात. पुढचा चेंडू धावसंख्या होते आठ. प्रणय पराडकर वैयक्तिक सहा धावसंख्या खेळतोय. संघाची धावसंख्या ती आठ धावा. धावसंख्या होते ती नऊ. मला वाटतं पहिल्या षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती नऊ.
ते अंपायर टोपी नाही आणलेली आहे मला मेला कोणतरी
आहे ना ह्याने काढला ना
बघा इथं हाय,
एकांतरी
चार पाच सात आठ नऊ नऊ झाले.
बघा ठीक आहे ती बघ गोलकट टोपी आहे.
धावसंख्या होते ती नऊ.
अंपायर आहे काय समजत नाही ते.
नवीन षटक टाकून स्वतः कर्णधार आंबरे, सिद्धू आंबरे पंचाच्या डाव्या बाजूला मारा करतोय. डावखुरा गोलंदाज आहे आणि चेंडू माटा वाईट किंवा नो असणार नक्की वाईट चेंडू अतिरिक्त धाव वरते. धावसंख्या होते धावसंख्या होते ती दहा. आणि हा चेंडू पुन्हा एकदा उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, तिथे उत्कृष्ट थ्रो होता मात्र आणि एक धाव मिळते. ओव्हर थ्रोची खराब क्षेत्ररक्षण, ओव्हर थ्रो मात्र खराब. दोन धाव मिळतात या या चेंडूवर त्यांनी साहिलला दोन धाव मिळतात. धावसंख्या होते ती बारा. आणि झेल बाद होतोय. पाहिजे झेल होतो काय, जोरदार अपील होतोय, झेल नाहीये. एक धाव मिळते साहिलला. धावसंख्या होते ती तेरा. धावसंख्या होते तेरा. आणि हा उचलून मारला चौकार झाला तिथं नक्कीच. धावसंख्या होते ती
हे श्रेयस
सतरा धावा. दुसरं षटक चालू आहे, सतरा धावा.
कुठं आहे?
तीन आता मला वाटतं तीन चेंडू झालेले आहेत. आंबरे यांचं सिद्धेश स्वतः कर्णधार पंचा डावचा मारा करतोय. उचलून मारलेला चेंडू आहे, चौकार जातोय. खराब गोलंदाजी सिद्धेश आंबरे यांची. यावेळी पुन्हा एकदा चौकार. धावसंख्या होते एकवीस. वैयक्तिक चौदा धावसंख्येवर खेळतोय प्रणय पराडकर. डावखुरा फलंदाज तीन चौकारांनी खेळतोय. पुन्हा एकदा तयार होतोय फटका मारण्याच्या नादात. तिथं मात्र उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. एक धाव मिळते. धावसंख्या होते ती बावीस धावा. धावसंख्या होते बावीस.
पंधरा धावसंख्येवर खेळतो प्रणय, त्याचा सहकारी आणि हा झेल बाद होतोय. फलंदाज बाद होतोय, झेल बाद होतोय, साहिल बाद होतोय. वैयक्तिक सहा धावसंख्येवरती हे षटक संपतंय. दुसरं षटक सिद्धेश महागडं षटक तुम्हाला ठरतंय.
ए इथे बसा ना, मस्त आहे मग.
सिद्धेश आमरे यांचं,
इथे बस भारी.
सिद्धेश आमरे
तो मासा टेकाय पाहिजे ना.
सिद्धेश आमरे यांचं महागडं षटक तिसरं षटक घेऊन येतोय. नाव काय? चंद्रकांत. चंद्रकांत पंचाच्या उजव्या बाजूला मारा करतोय. धावसंख्या पुन्हा एकदा एक धाव मिळते. अशा दरम्यान प्रणय एक धाव एक धावसंख्येबरोबर पोहोचतोय. सोळा धावसंख्येवरती धावसंख्या होते ती तेवीस धावा.
जगवले
आता मात्र खेळता बोलतोय डावखुरा, दुसरा डावखुरा फलंदाज प्रसाद.
गवले
मुंबई हे दोन्ही खास मुंबईवरून खेळायला आलेले आहेत. मुंबई पार्सल आहे. एक धावसंख्येबरोबर खातं खोलतोय प्रसाद. प्रणय पुन्हा फटका मारण्याच्या नादात आणि हा चौकार जातो काय माहित आहे. तिथे उत्कृष्ट क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. धाव हा हा धाव नाहीये.
चाकडा या
असं नाही, धावसंख्या होते ती चोवीस.
आता रन नाही रे, रन नाही आता.
हा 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 ठीक आहे. धावसंख्या आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण तिथे उत्कृष्ट थ्रो, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती पंचवीस. धावसंख्या होते पंचवीस. पुढचं षटक चंद्रकांत घेऊन येतोय आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, उत्कृष्ट किपिंग पाहायला मिळतंय. धावसंख्या तिथे धावसंख्या ती पंचवीस, twenty five.
ओव्हर Over भारी टाकलं,
Loss of one wicket. Sahil out out झालेला खेळाडू आणि हा मात्र क्षेत्ररक्षण उत्कृष्ट उत्कृष्ट षटक टाकतोय. मागणं षटक ठरवत होते आंबरे यांचं. तीन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती सव्वीस धावा.
भारी ओव्हर टाकला मला.
धावसंख्या ते सव्वीस. अठरा चेंडू सव्वीस धावा. आता मात्र धावा वाढवायचे असेल तर फटकेबाजी करावी लागेल साहिल सॉरी प्रसाद आणि प्रणयसाठी.
किती आहेत? चार
प्रणय दोघांना प्रयत्न करावा लागणार फटकेबाजी करण्यासाठी आणि प्रयत्न करावा लागणार तुझ्या गोलंदाजाला की धावा किती रोखू शकतात.
चार ओव्हर चार वेदा चार ओव्हर आहेत ना लास्टची ओव्हर.
उजव्या बाजूने मारा करतोय सुशांत आणि खरोखर सुशांतने टाकलेला हा चेंडू ऑफसाईडला आणि दुसरा धाव होता त्या प्रणय रनआउट होतोय. प्रणयला का गरज नसताना, धावायची गरज नसताना प्रणय प्रसादला दोष देतोय. मात्र प्रसाद काहीच चुकीचं दिसत नाहीये, कारण एकच धाव होती, दुसरी धावायची गरज नव्हती. कारण प्रसाद पण सांगतोय मी पण एक चौकार मारू शकतो, मी पण षटकार मारू शकतो. प्रसादने दाखवून द्यायचं आहे प्रणयला की मी पण चौकार मारतो तुझ्यासारखं, कारण मी सुद्धा मुंबईहून खास खेळायला आलोय. आणि आता मात्र अष्टपैलू खेळाडू आर के आर के तयार होतोय खेळायला. स्ट्राईकला आहेत प्रसाद, नॉन स्ट्राईकला आर के.
आणि हा चेंडू सांगितलं की नाही हा चौकार मारणार आणि टप्पा घ्यायचा प्रयत्न होता. एक धाव मिळतोय, एका धावचा प्रसाद पोचतोय. तीन धाव संख्या होती, धाव संख्या होती अठ्ठावीस. गोलंदाजीसाठी सुशांत, गोलंदाजी सुशांत प्रथमच मोठा हा चौकार मारतो का पाहिजे ऋषिकेश? नाहीये, ऋषिकेशला चेंडू समजत नाहीये. ऋषिकेश चेंडू खातोय. चौथं षटक चालू आहे, शेवटचं षटक चालू आहे. ऋषिकेशला अजून का हा मला वाटतं षटकार मारलाय. मी सांगितलं होतं की ऋषिकेश काहीतरी चौकार किंवा षटकार मारणार, ते षटकार मारला. आता मात्र उंचपुराचा खेळाडू जो सुजल, जो अतिशय अतिशय उत्कृष्ट धावसंख्या राखली होती दोन षटकामध्ये.
दोन ओव्हरला किती रन होते? वीस होत असती वीस.
आता धावसंख्या आली ती चेंडू बॉल ना,
चार चार अडकलाय बॉल टाक.
धावसंख्या होती अठ्ठावीस. सुजल आता उंचपुराचा खेळाडू, अष्टपैलू खेळाडू, उत्कृष्ट गोलंदाजी करतो. तोच असा हा चंद्रकांत पराडकर यांचा सुपुत्र आणि उत्कृष्ट आणि दुसरी धाव घ्यायचा प्रयत्न होता.
हा बघ
प्रसाद पुन्हा एकदा चूक करतोय.
सोडला होता.
आता मात्र एक धावसंख्येवर खातं खोलतोय सुजल. धावसंख्या होते ती एकोणतीस धावा. आणि हा चेंडू आणि चौकार, खराब क्षेत्ररक्षण. प्रसादने सांगितलं, प्रणयला दाखवून दिला की मी पण चौकार मारतो आणि तो मारून दाखवलाय प्रसाद यांनी. धावसंख्या झालेली आहे ती तेहतीस, थर्टी थ्री, तेहतीस.
दोन
आता मात्र भरून निघाले धावसंख्या. चौतीस धावाचं आव्हान आहे. चोवीस चेंडू आणि चौतीस धावा.
पहिल्या दोन ओव्हरीत वीस. हे टीम हे टीम कोण आले तर बोलाव.
नवीन टीम कुठं आले असेल तर पॅव्हलियन संपर्क साधायचा आहे ताबडतोब. नवीन जे संघ आलेले असतील, गोलंदाज ऋषिकेश पराडकर आणि फलंदाजसाठी आलेले आहेत. स्ट्राईकला येतो प्रशांत, नॉन स्ट्राईकला आहे प्रथमेश पतू. नॉन स्ट्राईकला पतू, स्ट्राईकला येतो प्रशांत, प्रशांत रामबाडे आणि गोलंदाजचा भार सांभाळतोय तो ऋषी आर के. पहिला सामना या या दिवसातील पहिला सामना या स्पर्धेतील पहिला सामना टिपटॉप पराडकरवाडी. आता टिपटॉप पराडकरवाडी उत्कृष्ट खेळी करताना दिसत होते. आता नवीन खेळाडूचा भरणा दिसतोय इथे, कारण तरुण तडफदार एक सुजल तिथं उपस्थित आहे. सुजल खाता खोलतोय, प्रशांत सडवलीचं खाता खोलतोय.
आई भराडीन सडवली या संघाचं खातं खोलतं. एक धावसंख्या, धावसंख्या पाहिजे चोवीस चेंडू आणि चौतीस धावा. लक्ष एक धाव, धावसंख्या होते दोन, दोन चेंडूवरती दोन धावा.
बॉलिंग रे, बरोबर आहे.
उत्कृष्ट फलंदाजी आतापर्यंत, कारण आरके हा चतुर गोलंदाज आणि हा चेंडू व्हायचा आहे, तिथे धाव होतोय की नाही, एक धाव मिळतंय, अतिरिक्त धाव मिळतंय, तिथे बॅटकट नाहीये त्याच्यामुळं अतिरिक्त धावमध्ये धाव नाहीये, बाई नाहीत काय.
बॉलिंग रे, बॉलिंग.
आणि हा चौकार विजय पराडकर यांच्या मजूत चाल क्षेत्ररक्षण. वरिष्ठ खेळाडू विजय पराडकर जो असलेश्वर संघाचा आधारस्तंभ असलेला हा विजय पराडकर, मात्र त्यांचा सराव नसल्या कारणानं थोडस मिसफील्ड होतंय. ठीक आहे, धन्यवाद विजय पराडकर यांच्याकडून. पुन्हा एकदा असं होऊ नये. अतिशय उत्कृष्ट खेळाडू हा विजय पराडकर जो फलंदाजी गोलंदाजीमध्ये, अरे हा सुद्धा चौकार. सुजल पराडकर वागता येत नाहीये, उंच पुरासा खेळाडू, त्यांनी पुन्हा एकदा कशा क्षेत्ररक्षण केलंय. दोन चेंडूवरती आठ धावा दिलेल्या आहेत, मला वाटतं सहा धावा या बोनस मध्ये गेलेल्या आहेत.
अरे त्या हातात आहे बॉल मिया.
विजय पराडकर याला साथ दिलेली आहे सुजल यांनी, कारण एक एक धाव होती तिथे मात्र सहा धावा एक्स्ट्रा दिल्या.
ए पाण्या पाण्या.
धावसंख्या ती दहा धावा. पुन्हा एकदा चौकार, पुन्हा एकदा चौकार आणि मला वाटतं हॅट्रिक झालेले आहे आणि षटक संपताय. हॅट्रिक मारलेला आहे ऋषिकेश पराडकरला. हॅट्रिक मारणं म्हणजे खायची काम नव्हे. ऋषिकेश पराडकर यांना हॅट्रिक मारणं म्हणजे जवळजवळ बोनसच म्हणावं लागेल, कारण तो महत्वाचा खेळाडू आहे, महत्वाचा गोलंदाज आहे, त्याला हॅट्रिक बसली. खरोखर खराब गोलंदाजी ऋषिकेश पराडकर यांची. धावसंख्या होते ती चौदा. ऋषिकेशने चांगलं चेंडू टाकलं होतं, आता मात्र त्याचा साथ दिली नाही ती क्षेत्ररक्षकांनी. खराब क्षेत्ररक्षण केलं, चेंडू मात्र उत्कृष्ट टाकला होता. क्षेत्ररक्षक जर साथ देत नसेल तर गोलंदाज काही करू शकत नाहीये. गोलंदाज किती चेंडू टाकून दे, गुगली टाकून दे, ऑफ स्पिन लेग स्पिन टाकून दे, मात्र क्षेत्ररक्षकाने बॉल सोडला तर संपलं. असं ते ऋषिकेश यांचं झालं आणि ऋषिकेशच्या शेवटी ऋषिकेशचे धावा वाढल्या. पुढचा सुजल उंच पुरासा खेळाडू आणि हा चेंडू जातोय. एक धाव मिळते, दुसरी धाव सुद्धा घेणार, दुसरी धाव नक्कीच घेतोय, दुसरी धाव सुद्धा पूर्ण. उत्कृष्ट पटू खेळतोय. धाव संख्या म्हणते दोन धाव, धावसंख्या वाढते, धावसंख्या ती सोळा. चौतीस धावा पाहिजे जिंकायला. सुजल यांना उत्कृष्ट गोलंदाजी करावी लागेल. ऑफ स्पिनर असणारा हा खेळाडू, उंच पुरासा खेळाडू सुजल पराडकर, त्याच्यावर दारोमदार सर्व टिपटॉप पराडकरवाडी या संघाचा एक धाव मिळतात, दुसरी धाव घेतात का? दुसरी धाव सुद्धा घेणार की नक्की नाही. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण तिथे.
अभय शिंदे यांचा, अनिल शिंदे यांचे सुपुत्र अभय उत्कृष्ट गोलंदाजी करतो, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करतो. तोच खेळाडू, छोटा खेळाडू, नव नवोदित असा खेळाडू, नवीन भरती आहे पराडकरवाडी संघामध्ये. वरिष्ठ आणि नवीन खेळाडूंचा भरणा इथे पाहायला मिळतोय. प्रणय पराडकर खास मुंबईवरून आलेले खेळाडू समजावतात सुजल याला. सुजल पंचाच्या डावाचा मारा करतोय आणि हा चेंडू मात्र बाहेर जातोय. पंच बाद ठरवत आहेत आणि उत्कृष्ट जो खेळत होता प्रशांत तो मात्र बाहेर बाद जातोय. सुजलाला सफलता मिळाली. मी सांगितलं होतं की सुजल हा अष्टपैलू असा खेळाडू, सुजल याने उत्कृष्ट गोलंदाजी त्याची आहे आणि त्या गोलंदाजी साजेशी अशी गोलंदाजी करतोय तो सुजल पराडकर, आपली सफलता मिळते. धावसंख्या होते ती सतरा, एक बाद सतरा. धावसंख्या पाहिजे ती चौतीस, तेहतीस धावांचं, तेहतीस धावांचं, तेहतीस धावा बनवल्या, त्यांचं चौतीस लक्ष ठेवलं होतं ते पराडकरवाडी टिपटॉप पराडकरवाडी संघाने. टिपटॉप पराडकरवाडी संघाकडून जो खेळलेला खेळाडू होता, उत्कृष्ट खेळलेला होता, तो म्हणजे प्रणय पराडकर. आणि आता मात्र प्रशांत ज्यांनी चौकाराची आतषबाजी केली होती, तीन चौकार मारले होते लगातार ऋषिकेश पराडकर यांना, ते मात्र बाधून परत आहे. आता मात्र सुशांत सुशांत स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला तो पत्तू आणि गोलंदाजा भार सांभाळतो तो आज सुजल. सुजल पंचाच्या डावावर मारा करतो, सामना करतो तो. एक धाव मिळतंय, अशा तऱ्हेने आपलं खातं खोलतोय सुशांत. धावसंख्या होते अठरा. दुसरं षटक चालू आहे, अठरा धावा होत आहेत. पुन्हा एकदा उचलून मारण्याचा प्रयत्न प्रसाद उंचपुराचा खेळाडू आहे प्रसाद पराडकर, तो खास या टिपटॉप पराडकर साईड खेळायला आला मुंबईवरून. आणि एक धाव मिळते का पाहिजे, एक धाव होती, समाधान मानावं लागतं. धावसंख्या वाढते, धावसंख्या होते वीस. दुसरं षटक चालू, उत्कृष्ट धावसंख्या रचल्या, दहाच्या सरासरी चाललेला हा संघ. भराडी आई भराडीन सडवली. बारा चौदा, बारा चेंडू आणि चौदा धावा. काहीच कठीण असं आव्हान नाहीये. ऋषिकेश आता मात्र गोलंदाजीसाठी कोण येतो पाहिजे आहे. सुजल तर गोलंदाजी झाली आहे, ऋषिकेशची सुद्धा गोलंदाजी झालेली आहे. आता मला वाटतं साहिल पराडकर असेल किंवा अभय शिंदे. नाही, या नवीन गोलंदाज आहे, छोटासा गोलंदाज, नवीन भरती आहे. साहिल पराडकर यांचे बंधू आर्यन पराडकर, शशिकांत पराडकर यांचे दोन सुपुत्र खेळतात एका संघामधून. आर्यन पराडकर नवीन संघ आलेला, त्याने ताबडतोब पॅलेकडे यायचंय, नोंदणी नाव नोंदणी करून घ्यायचे. प्रणय पराडकर जो कर्णधार आहे तो जीवाचं रान करतोय. काही केलं काही झालं तरी आपण जिंकायचंय असं आपल्या आर्यनला सांगतो. आर्यन गोलंदाजी चांगली कर, गोलंदाजीसाठी तो प्रोत्साहन करतोय. पुन्हा एकदा खेळायला तयार होतो प्रशांत, सामना करतो आर्यनचा आणि हा चेंडू मात्र जातोय सीमारेषेच्या बाजूने. एक धाव मिळतोय, साहिल तिथं उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करतोय, एकच धाव मिळतोय. धावसंख्या वाढते, धावसंख्या होते ती एकवीस, एक बाद एकवीस. आई भराडी चढवली. पुन्हा एकदा पतू खेळायला तयार होतोय आणि हा चेंडू मारतोय, जातोय, एक धाव तर मिळले. ऋषिकेशचं उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. आता मात्र दहा चेंडू राहिलेले आहेत.
धावा किती? धावा धावसंख्या होते ती बावीस. धावसंख्या बावीस. आणि हा चेंडू जातोय चौकाराच्या दिशेने, मात्र ऋषिकेश तिथं क्षेत्ररक्षण उत्कृष्ट करतोय. उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळते आर्यन याच्याकडे. उत्कृष्ट जो पदार्पण म्हणावं लागेल या आर्यनचं या टिपटॉप पराडकरवाडी संघाकडे संघासाठी, कारण उत्कृष्ट गोलंदाजी करतो छोटा खेळाडू. आणि त्याच प्रकारे गोलंदाजी सुंदर अशी गोलंदाजी आणि चौकार. आणि त्या गॅप शोधलेला आहे पतू आणि गॅप काय आलं?
रन नाही, रन नाही, रन नाही.
रन नाही आहेत म्हणतायत. काय आलं? हा पुढे अगोदरच पुढे गेला होता मला वाटतं. त्या पंचांनी लेस म्हणून सांगितलं, कारण चेंडू टाकला आणि चेंडू आहे ना, चेंडू काउंट ना गौरव, चेंडू काउंट आहे ना.
बॉल आहे, बॉल आहे.
धावसंख्या आहे ती तेवीस. पुढे येऊन मारलं अगोदर.
तेवीस तेवीस.
धावसंख्या ती तेवीस.
तेवीस.
धावसंख्या तेवीस. अकरा पाहिजेत ना. चेंडू किती? गौरव चेंडू.
चार रन, दोन बॉल.
आपल्या ज्या गणपती स्पर्धा घेतली होती ती गणेश गणपतीमध्ये गज गज गणपती मकर सजावट त्याचे जे पुढचा चेंडू आणि फलंदाज बाद होतो. आर्यनला पण सफलता मिळते, पतू बाद होतोय. अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी म्हणावी लागेल या छोट्या खेळाडूची. आतापर्यंत त्याने मला वाटतं चेंडू टाकले ते पाच चेंडूवरती तीन धावाने एक सफलता मिळवले. उत्कृष्ट गोलंदाजी आर्यन पराडकर यांची. आता मात्र स्वतः कर्णधार आमरे. सात चेंडू आणि अकरा धावा, काहीच कठीण नाही. एक चौकार जो गेला पुढे मारून मारण्याचा प्रयत्न केला होता, चेंडू टाकायच्या अगोदर पुढे आला आणि तो चौकार दिला गेला नाहीये. आता मात्र पाहायचंय पुन्हा एकदा तयार होत आहेत आमरे. आमरेवरती सर्व दारोमदार संघाचं, आई भराडीन सडवलीचं आणि सर्व दारोमदार उत्कृष्ट गोलंदाजी केली आर्यननी. आणि फक्त एकच चेंडू आर्यनचा बाकी आहे. तीनच या षटकामध्ये तीन धावा देऊन एक विकेट मिळवले. ऋषिकेशचं महागडे षटक होतं ज्याच्यात चौकार मारलं होतं प्रशांत प्रशांत रामाडे यांनी लगातार दोन तीन चौकार मारले होते, हॅट्रिक केली होती. पुन्हा एकदा तयार होतो आर्यन पराडकर, पंताच्या डाव्या मारा करतोय. काय ते? अच्छा, पुन्हा एकदा तयार होतो आर्यन, पंचांच्या डावजन मारा करतोय, सामना करतोय स्वतः कर्णधार आमरे आणि हा चेंडू आणि फलंदाज बाद. हो, काही अतिशय उत्कृष्ट झेल आणि काही तो पदार्पणातच आपला झलक दाखवतोय. मॅच पूर्ण फिरवलेले आर्यन पराडकर यांनी तीन धावात दोन सफलता मिळवलेले आहेत. ऋषी ऋषिकेश पराडकर तुमचा खेळाडू बघा, तरुण असा खेळाडू. ऋषिकेशने मात्र मागणे षटक टाकलं होतं, मात्र त्याचा तो सहकारी आहे, त्याचा सहकारी आर्यन पराडकर यांनी मात्र नवोदित खेळाडू असा आहे, तरुण खेळाडू ज्याने तीनच धावातून दोन विकेट मिळवले आहेत. मार्गदर्शन करतोय ते प्रणय पराडकर. प्रणय पराडकर हा कर्णधार आहे. आता मात्र सर्वात आरामदार अभय हा दुसरा तरुण खेळाडू, ज्यांनी छोट्या छोट्या मॅच मध्ये त्यांनी छोट्या संघाकडून खेळताना अतलेश्वर संघ ज्यावेळी खेळत होता त्यांचं निरीक्षण करत होते हे खेळाडू, छोटे खेळाडू, आणि त्याचीच आता हे झलक दाखवण्यात दिसत आहेत. अतलेश्वर संघ असू दे, पराडकर टिपटॉप पराडकरवाडी संघ असू दे, हे लहानपणापासूनच मुलं त्या संघांचा खेळ पाहत आहेत आणि त्याच्यातूनच ते तयार झालेले, या तालीमीतून तयार झालेले हे खेळाडू हा अभय शिंदे आणि आर्यन पराडकर तसेच साहिल पराडकर असे नवोदित खेळाडू इथे पाहायला मिळतात या टिपटॉप संघाकडे. प्रमोद फलंदाजीसाठी येतोय. प्रमोद
बॉलिंग रे बॉलिंग.
प्रमोद सहा चेंडू आणि तेवीस धावा झालेल्या आहेत आणि हा चौकार, खणखणी चौकार.
लाई धर हातात बॉल.
खराब गोलंदाजी पहिल्या चेंडूवरती. काही प्रणय पराडकर सांगतायत अभय शिंदेला काही टेन्शन घेऊ नको, चौकार जाऊन दे, पण गोलंदाजी उत्कृष्ट कर असं मार्गदर्शन करताना छोट्या खेळाडूला पुन्हा एकदा. आणि खरोखर जे मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शन साजेसाशी गोलंदाजी केली या चेंडूवरती अभय शिंदे यांनी क्लीन बॉल केलेले, पहिली सफलता मिळते. हा नवोदित खेळाडू, छोटा खेळाडू अभय शिंदे. धावसंख्या होती सत्तावीस धावा, चार चेंडू आणि सात धावा, एक चौकार बसला तर मात्र आई भराडी सडवली काहीस आपल्याकडे पारडं झुकू शकतं.
लवकर गेला नाही पाहिजे. फिल्डिंग टाईट ठेवा.
आणि जर उत्कृष्ट गोलंदाजी केली अभय परा अभय शिंदे यांनी तर मात्र अभय आणि आर्यन हे काही तर उत्कृष्ट गोलंदाज पाहायला मिळत आहेत. जे नवीन गोलंदाज, छोटे गोलंदाज, नवीन गोलंदाज इथे पंचाच्या उजव्या बाजूने मारा करतोय, सामना करतोय. आता नवीन फलंदाज आहे तो चंद्र सॉरी चंद्रकांत आणि स्ट्राईकला आहे, नॉन स्ट्राईकला आणि एकच धाव, एकच धाव मिळते. धाव संख्या होते, धाव संख्या होते ती अठ्ठावीस धावा.
नको. बॉलिंग बरोबर आहे. तीन बॉल काढून घे.
तीन चेंडू आणि सहा धावा. पाहायचंय चौकार जातो, चौकार गेला तर मात्र वेगळं चित्र. अजून तरी नो वाईट टाकले नाहीयेत. एकच धाव, एकच धाव मिळतं नक्कीच. आता ते दोन चेंडू आणि दोन चेंडू आणि पाच धावा, दोन चेंडू पाच धावा, धावसंख्या होते एकोणतीस. उत्कृष्ट गोलंदाजी आर्य. हा टाय झाली तर सुपर ओव्हर ना, हा टाय झाली तर सुपर ओव्हर. एकच धाव, एकच धाव, धाव संख्या तिथे एक चेंडू आणि पाच चार धावा.
पाण्या एकच बसला.
चौकार पाहिजे, जर चौकार जर चौकार गेला तर मात्र आई भराडी सडवली जिंकू शकते. आणि अभय शिंदे गोलंदाजी काय ती सुपर गोलंदाजी. आर्यन आणि अभय शिंदे छोटे खेळाडू आहेत, एकही नो न टाकता चेंडू फक्त पाच सहा टाकतायत.
बॉलिंग बॉलिंग बॉलिंग.
षटकातले फक्त सहा चेंडू, एवढा ताकद नसताना सुद्धा ते चेंडू पुढे सोडतायत. आणि हा चौकार गेला असता आणि हा संघ विजयी होतोय पराडकरवाडी संघ. सर्व श्रेय जात आहे ते आर्यन आणि.